मोहोळ टाइम्सच्या या लिह यूट्यूब लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खरं तर दर्शक हो, आता सध्या देशभरामध्ये लोकसभा असेल किंवा विधानसभेची रणधुमाळी चालू आहे आणि त्या अनुषंगाने खरं तर सर्व डिजिटल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, हे वैयक्तिक अ, राजकीय क्षेत्रातील बातम्या अतिशय मोठ्या प्रमाणात प्रसारित करत आहेत. आणि असं असताना कुठेतरी शेतकऱ्यांमध्ये किंवा सर्वसामान्य जनतेमध्ये अशी भावना आहे की सर्वसामान्य जनतेचे प्रश्न कुठेतरी पाठीमागे राहतात. आणि खरं तर त्या अनुषंगानेच आम्ही जे विविध फळबागा अ, करणारे शेतकरी आहेत त्यांच्या मुलाखती अ, घेण्याचं सत्र आम्ही चालू केलेलं आहे. खरं तर त्या अनुषंगानेच आज आपण मोहोळ तालुक्यातील येनकी या गावामध्ये आलेलो आहोत. खरं तर अतिशय सुंदर असणारी ही द्राक्षाची बाग आणि यावर्षी अतिशय मोठ्या प्रमाणात अ, दर मिळालेले आहेत. आणि ही परिस्थिती शेतकऱ्यांना कशा पद्धतीने शेतकरी अ, या परिस्थितीला सामोरे जात आहेत हे पाहणं पण तितकंच अ, गरजेचं आहे. खरं तर शेती करत असताना शेतकऱ्यांमध्ये असा भाव असतो की बाबा सर्वसामान्य साधारण पिकं ते सोडून जे फळबागामध्ये द्राक्ष, डाळिंब, कलिंगड अशा पद्धतीची जी पिकं असतात त्यांना मोठ्या प्रमाणात अ, कष्ट करावं लागतं आणि ते सगळं करत असताना जर ऐन टायमाला पिकाला किंवा शेतीमालाला दर नाही मिळाला तर शेतकऱ्यांची परिस्थिती कशी असते हे आपण वेगळं काय सांगायची गरज वाटत नाही. आणि त्या अनुषंगानेच या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील येनकी या गावामध्ये शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आणि शेतकऱ्यांना नेमकं काय वाटतंय ते जाणून घेण्यासाठी खरं तर आमची मोहोळ टाइम्स न्यूजची टीम या ठिकाणी आलेली आहे. खरं तर ह्या द्राक्ष बागेमध्ये तुम्ही बघू शकता की अ, खरं तर अतिशय सुंदर पद्धतीनं अ, द्राक्षाची बाग आलेली आहे. पण तरीही असं असलं तरी शेतकरी याकडे कशा पद्धतीनं पाहतात किंवा शेतकऱ्यांमध्ये अ, हे परवडणारं पीक आहे का बाबा, हे पाहणं पण तितकंच गरजेचं आहे. आणि लोकसभेच्या पार्श्वभूमीवर खरं तर सर्वसामान्य जनतेमध्ये असा अ, आक्रोश असतो किंवा असं वाटतंय की राजकारणाच्या पलीकडे जाऊन जे प्रिंट मीडिया सध्या लोकलचे न्यूज चॅनल असतील किंवा प्रिंट मीडिया, डिजिटल किंवा वेब पोर्टलच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागणं तितकंच गरजेचं आहे. आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी मोहोळ टाइम्स न्यूजच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आणि मुलाखती घेण्याचं सत्र चालू आहे आणि त्याचबरोबर लोकसभेची रणधुमाळी या मालिकेअंतर्गत शेतकऱ्यांना कोणतं सरकार पाहिजे ते सुद्धा शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन या ठिकाणी माहिती घेण्याचा प्रयत्न मोहोळ टाइम्स न्यूज ही सातत्याने करत असते आणि त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी येनकी या गावामध्ये सध्या मोहोळ टाइम्स न्यूजची टीम पोहोचलेली आहे. अनेक शेतकरी आहेत आणि सुंदर अशी एक दहा एकराची चांगल्या पद्धतीची बाग या ठिकाणी बघायला मिळते. एकंदरीत शेतकरी समाधानी आहेत का की बाबा जे दर त्यांच्या द्राक्ष बागेला भेटते त्या दरामध्ये ते समाधानी आहेत का, किंवा पाठीमागच्या वर्षीची परिस्थिती काय होती ते एकंदरीत अ, शेतकऱ्यांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न असेल. शेतकरी आपल्याशी संवाद साधतील मोहोळ टाइम्स न्यूज लाईव्हमध्ये. खरं तर पाठीमागचे दोन वर्ष अतिशय मातीमोल प भावाने विक विकली गेलेली ही द्राक्षाची बाग यावेळेस तरी अ, ती कसर भरून निघेल का आणि किती दर लागतोय हे पाहणं गरजेचं आहे. सध्या शेतकरी म्हणतात की ह्या वर्षी जरा दर चांगला आहे, म्हणजे घातलेलं वगैरे सगळं निघून शिलकीमध्ये पडतोय, परंतु एक वर्ष झालं, पुढच्या वर्षी हीच परिस्थिती असेल का हे पाहणं गरजेचं आहे. चला तर मग आता आपण शेतकऱ्यांशी डायरेक्ट संवाद साधूयात आणि त्यांच्या अ, भावना काय आहेत किंवा त्यांची परिस्थिती काय आहे आणि एकंदरीत बदलत्या राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक पार्श्वभूमीवर शेती करत असताना कोणकोणत्या अडचणी येत आहेत ते त्यांच्याकडून जाणून घेऊयात. चला जाऊयात शेतकऱ्यांच्या बांधावर या विशेष मालिकेअंतर्गत. मोहोळ टाइम्स लाईव्हमध्ये या ठिकाणी आपण इथेच थांबूयात आणि जे शेतकरी आपली वाट बघत आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. चला.